सेनगाव तालुक्यातील उटी ब्रह्मचारी पाटीसमोर असलेल्या कुक्कुटपालनच्या शेडमध्ये तिर्रट जुगार रंगला असता जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकासह सेनगाव ठाण्याच्या पथकानं शनिवारी सायंकाळच्या सुमारास छापा मारून 12 जुगाऱ्यांना पकडलं. त्यांच्याकडून एक चारचाकी वाहनासह 8 मोटरसायकल, मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हिंगोली जिल्ह्यात अवैध धंद्यांवर छापे मारून कारवाई करण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी जिल्ह्यातील 13ही पोलीस ठाणे हद्दीतील ठाणेदारांना दिल्या. तरी देखील काही ठिकाणी चोरी छुपे अवैध धंदे सुरू असल्यानं त्यावर छापे मारण्याकरता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी विशेष पथकाची नियुक्ती केली. यामध्ये 19 जुलै रोजी सेनगाव तालुक्यातील उटी ब्रह्मचारी पाठीसमोर वळण रस्त्याच्या बाजूला असलेल्या कुक्कुटपालनच्या शेडमध्ये तिरट नावाचा जुगार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास पथकाने शेडमध्ये छापा मारताच सदर ठिकाणी तिरट जुगार सुरू असल्याचं पथकाला दिसून आलं. घटनास्थळी संतोष धोंडूजी मोरे, विनोद हरिभाऊ ढवळे, वैभव गजानन शिंदे, संतोष देवराव ढवळे राहणार उटी ब्रह्मचारी, प्रभू अंतुबा बोंडे राहणार कंकरवाडी तालुका रिसोड, देवानंद सुनील चौरे राहणार साखरा, देवराव माधवराव बोर्डे राहणार वटकळी, राजू भीमराव भुतेकर राहणार केलसुला, अनिल प्रकाश राठोड, दिलीप काळूराम पवार राहणार पातुंडा, सुभाष वालू राठोड राहणार घडोळी जिल्हा परभणी, बालाजी आश्रुजी हराळ राहणार घोरदरी तालुका सेनगाव या 12 जुगारांना पकडलं. त्यांच्यावर सेनगाव पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास GS Pachpute हे करतात. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सेनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के, गजानन पाचपुते, कानबाराव थिटे जयस्वाल यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकातील अमोल थिट्टे, बाबासाहेब कांबळे, निलेश डहाळे, आकाश बोथीकर यांनी केले. या छाप्यामध्ये पोलिसांनी चारचाकी वाहनासह 8 मोटरसायकल, 9 मोबाईल व नगदी रक्कम असा एकूण 2,74,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास GS Pachpute करतात.